श्री स्वामी समर्थ. विठ्ठलरावांस मामलतीची जागा. हैदराबादेस विठ्ठलराव म्हणून मामलेदार होते. त्यांची माणिकप्रभूंच्या ठिकाणी पूर्ण भाव होता. परंतु काही वाईट कृत्यामुळे त्यांना माम त्यांना मामलतीच्या कामावरून दूर केले. मोगल सरकार आपणास अटक करणार अशी बातमी कळताच विठ्ठलराव मोठ्या चिंतेत पडले. आता काय करावे असा ते विचार करू लागले. माणिकप्रभूंकडे जावे तर पकड वॉरंट येईल, तर अक्कलकोटा अक्कलकोट संस्थानात जाऊन महाराजांना शरण जावे म्हणजे माझे रक्षण होईल, असे म्हणून रातोरात श्री श्रींच्या शोध श्रींचा शोध करीत आले. सेवेकऱ्यांस जागे करून सर्व हकीकत सांगितली व महाराजांना प्रार्थना करण्यास सांगितली. इतक्यात इतक्यात महाराज एकदम उठून बसले. विठ्ठलराव पुढे हात जोडून उभे राहिले. महाराजांची मुद्रा तप्त दिसू लागली व महाराज म्हणाले, हसत कर्म करावे, भोगावे तेची रडत परिणामी. काय रे माजलास काय? दुस काय रे माजलास काय? द्रव्य पाहिजे काय? आमच्याकडे का आलास? चालता हो. तुझ्या बापाचे नोकर आहोत काय? विठ्ठलरावा विठ्ठलरावांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घालून प्रार्थना केली की महाराज, अपराधाची क्षमा करा. आजपासून मी अशी कृत्ये करणार नाही. महाराज, शरणागतीचे रक्षण करा. आपल्यावाचून या जगात माझा कोणीही वाली नाही. असे म्हणून विठ्ठलराव चरणावर लोळू लागले. महाराजांना त्यांची दया आली व ते म्हणाले, जा, तुझे अपराध क्षमा केले आहेत. यापुढे सावधगिरीने वाग. असे वाक्य ऐकताच विठ्ठलराव विठ्ठलराव साष्टांग नमस्कार घालून स्वामी महाराजांचा जय जयकार करीत हैदराबादीस गेले. पुढे विठ्ठलराव दोषमुक्त होऊन त्यांना मामलतीची जागाही मिळाली. अशी ही महाराजांची कृपा विठ्ठलरावांवर झाली. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, जगातले सर्वात मोठे व सोपे औषध म्हणजे मनमोकळेपणा, प्रश्न व निरपेक्ष संवाद व स्वप्न का पूर्ण होत नाही म्हणून का विचार करत राहतो. ज्याच्याकडे हिंमत व काहीतरी करण्याची किंवा मिळवण्याची इच्छा असते त्यांची स्वप्न कधीच अपुरे राहत नाही. तसेच जेव्हा जेव्हा येईल स्वामींचे नाव ओठाशी, तेव्हा तेव्हा स्वामी राहतील तुमच्या पाठीशी. तर म्हणा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.